हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज सुवासनीचा कार्यक्रम काल झाला आहे माझा आणि खूप कंटाळा आल्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्ट मी बारा वाजता केला आहे. आईची तयारी चालल्या जायची तिच्या गावी आणि माझी मी जेवायला लागलो आता, सगळी बाकीचे जेवलेत. जेवणाचा मेनू भरलेलं वांगं, हरभऱ्याची भाजी, वरणीची आमटी, भाकरी असा मस्त असा बेत केलेला. आणि आता आई निघाल्या माझी तिच्या गावी. पप्पा आले नव्हते काल, कारण त्यांना तोड चालू होती ऊसाची, त्यामुळं माझं मी जेवण दाखवते काय काय बनवलं ते तुम्हाला. आज चा जेवणाचा माझा मेनू बघा, असं मस्त असं भरलेलं वांगं केले, त्याचं फ्रायमध्ये फ्राय फ्राय करून केले. परत इकडंही सगळेजण जेवून झाले, थोडंसं शिल्लक आहे त्याचं फक्त शूट घेतलं आहे मी. वरण्याची आमटी, हरभऱ्याची मस्त भाजी आणि मस्त अशा ज्वारीच्या भाकरी, असा मस्त मेनू दुपारचा आहे आजचा जेवणाचा. जेवणं सगळ्यांची झालेत. Rocky ला जेवायचं राहिलं आहे कारण सगळ्यांना वाढच वाढायचं चाललेली माझी गडबड. आता Rocky ला पण मी जेवायला घालणार आहे, वेळ झाला आहे खूप. आणि आईची तयारी चालल्या तिच्या गावी जायची. खूप सारा कंटाळा आला आहे कारण काल कार्यक्रम आपल्यात होता. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की नाही खूप कंटाळा येऊन जातोय सगळा. कार्यक्रम आपला मोठा होता, तीनशे माणसांचं जवळजवळ जेवण होतं. सगळे एका दिवसात आपल्याला मॅनेज करायचं होतं. प्लॅनचं काम विथ सुवासनींचा कार्यक्रम असं होतं. बऱ्यापैकी मला जेवढं शूट घेता आले तेवढं मी घेतले. आणि म्हणजे कसं आपल्या घरातला कार्यक्रम असला की शूट घ्यायला तिथं कोणतर लागते आणि सगळेजण कामाला लागलेले, त्यामुळे तिथं शूट घ्यायला कोण नव्हतं. जेवढं घेता आले तेवढं शूट घेतले. तुम्हाला आता मी करेनच मी ब्लॉग सेंड आजचा. पण आत्ता माझं चाललंय काय सगळं आवरायचं, कालपासून जरा राडा पडलेला सगळा काढायचा चाललाय. सगळे प्लॅन्टवरचं सगळे भांडे वगैरे घासून सगळे देऊन टाकले केटर्सवाल्यांची. तिथं काय शूट घ्यायला कोण नव्हतं आणि भांडे घासायला काय आपण घासायचं होतं, त्यामुळे काय तिथं शूट घ्यायला कोण नव्हतं. आता चाललंय मग आवरायचं. बघा मग आईची तयारी चालली जायची, तिलाही करूया आता घालवून मग ही करणार आहे. मिस्टर सोडायला जाणार आहेत तिला इस्लामपूरपर्यंत. चला तर मग बघत राहा पुढं आजचा ब्लॉग. सव्वा बारा वाजले दुपारचे, तयारी चालली आईची जायची. आणि ही बघा असं निवांत मोबाईलची रील बघत बसल्या. Rocky ची धडपड तिकडे चालल्या जेवायसाठीची आणि इकडं सगळी तयारी चालली तिची जायची. आता आई गमल कामाला तू गेल्यावर राखी हा
राव का तुझ्यात आता? चार दिवस राहून होतंय माझं सगळं.
राग
नाही बाई.
हा
माझ्या नवऱ्याला भाकरी कोण घालायची?
घालते ती घरातली.
आ
आपल्या पण असल्याला चांगलं ना.
मग अशा पद्धतीनं आई निघाल्या पासनी भाकरी करायसाठी आणि चाललंय बघा, तिची तयारी झाली सगळी. मिस्टर बाहेर बँकेत गेलेत म्हणून थांबल्या. मिस्टर आल्यानंतर ती जाणार आहे कार्यक्रमासाठी. एक दिवस अगोदर आलेली मला करू लागायसाठी, म्हणजे काम माझ्या आवरायसाठी. आता चालल्या आज तिच्या घरी ती. आज आता आम्हाला करमणार नाही आजपासून. आई होती त्यामुळे दोन दिवस कसा वेळ गेला कळलाच नाही. आता निघाली आई. चला तर मग बघत राहा. आता आता निघाल्याही मी तिकडे गेल्यानंतरच परत शूटमध्ये दिसेल माझ्या. कालचा कार्यक्रम माझा झालाय, सगळ्यांना कंटाळा आलाय सगळ्यासनीच खूप. बघूया तर मग आता दिवसभर आज काय काम आहे, प्लॅनचं काम आहे का काय आहे ते. आता काय येणार मग?
ती नारळ आणि ती घेऊन ये परत.
नारळ पण आणायची ती.
होय, आम माझा मला नारळ पोटी द्या माझं मला, आणि त्या दोघींचं आहे ते मी तिथंच ठेवलं या
हां
सुजाता, सुजाता,
नारळ.
काय
पिशव्या इकडे की.
काय करू?
पिशव्या घ्यायच्या आहेत ना?
एसटी निघाली मी ती.
आणि ती नारळ पण घेऊन ये.
मग बाहेर नेतो की पिशव्या.
तीन वर एक आहे आणि इथं दोन आहेत पाठी.
काय येणार आहे आता?
आता येतो असंच कवा तरी काय तर का भाऊंची गाठ घ्यायला येणार आहे.
पुढच्या पुढच्या कार्यक्रमात
टेंको दे, टेंको दे मला दे दे दे.
नाही नाही, उडी मारते अंगावर नको घेऊस.
नको नको, बरं राहू दे, मी जाते आता.
आई निघाल्या आणि रॉकीचं रड रडगाणं चालू आहे. Rocky bye bye Rocky.
जाऊ का? Bye bye, tata.
जाऊ मी जाऊ. कसा रॉकी रडतोय बघा.
जाते
पाहुण्यासनी घालवायला लागलाय रॉकी आणि रडायला लागलाय मी. तो गेली आई, आई गेली तो तो काय गेली बघ आहे का.
जाते.
तुझं पाय धर.
माझं पाय धरलेलं आई, माझं पाय धरले ती.
वरबडू नको. वरबडून नक्की लागेल.
कुठं आहे ती ग? काय झालंय रॉकी? गप नाही जायत, नाही जायत. मागं घेऊन येतो आईला, मागं घेऊन येतो.
काय काय ती
रॉकीचं वरडणं चालू आहे. आई निघाल्या म्हणून
नाही, मी जात नाही.
रॉकीचं रडत चालू. नाही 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 जायत, नाही जायत, नाही जायत. रात्रीचे सव्वा नऊ वाजलेत आणि जेवण करायचं चालले. दोन दिवस आई होती त्यामुळं मस्त असं घर भरल्यासारखं वाटत होतं, करमत होतं भरपूर. आई दुपारी गेली तिच्या गावी आणि आता हे चालले बघा माझं जेवण करायचं. जेवणाचा मेनू आज खूप दमदार आहे बघा, खूप छान आहे मेनू, शाकाहारीचा आहे. जेवणाचा मेनू बघा, मस्त अशी वरण्याची आमटी, हरभऱ्याची भाजी, मेथीची भाजी आणि भरलं वांगं सकाळी बनवलेलं आणि ज्वारीची भाकरी अशी मस्त गरम गरम.
सावता धरायचा नाही, सावता धराय धरायचा नाही.
सगळेजण या जेवायला. यश काय अजून आलेला नाही, यशचे पप्पा पण गेलेत, यशचे पप्पा पण येणार नाहीत, जेवून येणार आहेत, बाहेर गेलेत. माझं आपलं चाललंय जेवायचं एकटीचं. आणि क्लास कालचा माझा कार्यक्रम होता त्यामुळं सवासण्यांचा खूप वेळ निघून गेला होता सगळ्याला आणि खूप कंटाळा आला, त्यामुळे जास्त काही शूट घेतले नाही. आणि आणखीन एक गोष्ट
काय करायचं आहे? उचल.
आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची की काल कार्यक्रम जिथं होता आमचा, म्हणजे प्लॅन्टवरती, तिथं पुढं सगळं जेवण होतं, दोनशे अडीचशे माणसांचं जेवण होतं. पण मला माझ्या शूटमध्ये घेता नाही आलं, कारण
धर की.
माझ्या शूटमध्ये घेता आलं नाही कारण की तिथं माणसं खूप असल्यामुळं मला ऑकवर्ड वाटत होतं. त्यामुळे मी काय तिथं शूट घेतला नाही आणि कामाची माझी धावपळ होती. आपला घरचा कार्यक्रम असला की आपल्याला सगळा वेळ तिथं द्यायला लागतोय, त्यामुळे मी तिथं काही शूट नाही घेतलेलं. जेवढं सवासणी पाठीमागं मंदिरामध्ये जेवढा सवासणी वाढलेला किंवा तिथं जो कार्यक्रम केलेला तिथं मी फक्त शूट घेतले आणि त्यामुळे मला पुढचं काय तुम्हाला मग दाखवता आलं नाही. प्लॅन्टच्या पुढं जेवणाची व्यवस्था होती सगळी, झाडांच्या खाली ती शेवग्याची वगैरे झाडं आहेत तिथं सगळं तिथं हे केलेलं, जेवणाचा कार्यक्रम केलेला. मला काय तिथं शूट घेता आलं नाही, कारण भरपूर सारी घर गावातली माणसं होती, जण ऑकवर्ड वाटत होतं म्हणून, त्यामुळे मी तिथं शूट घेतलेलं नाही. चला तर मग या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन कोण असलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.